मिरजेत रेवणी गल्ली या ठिकाणी नामदेव नाईक यांनी घरगुती गणेशोत्सवाच्या सजावटीतून मिरज लक्ष्मी मार्केट परिसरातील ऐतिहासिक गणेश विसर्जन मिरवणुकीचा हुबेहूब देखावा तयार केला आहे. मिरजेचे गणेश विसर्जन पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. या गणेश विसर्जन मिरवणुकीचे लक्ष्मी मार्केट परिसरात विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांकडून स्वागत कमानी उभ्या करून प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत करण्यात येत असते. हा देखावा पाहण्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून नागरिक मोठ्या संख्येने मिरजेत येतात. मिरजेतील रेवणी गल्ली येथे राहणारे फुल व्यापारी नामदेव नाईक आणि त्यांची मुलं सोहन आणि शिवानी यांनी जवळपास 2 महिने परिश्रम करून हुबेहूब गणेश विसर्जन मिरवणुकीचा देखावा तयार केला आहे. या ठिकाणी मिरजेत असणाऱ्या ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट इमारतीची आणि त्याच्या आसपास दुकानगाळ्यांची हुबेहूब प्रतिकृती उभारण्यात आली आहे. तसेच या सजावटीतून स्वच्छता अभियान, ध्वनी प्रदूषण, प्लास्टिक मुक्ती, पर्यावरण याबाबत सामाजिक संदेश देण्यात आले आहेत. नाईक कुटुंबाने यापूर्वी सुद्धा घरगुती गणेश सजावटीच्या माध्यमातून पंढरपूर दर्शन, जगन्नाथपुरी मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर, मार्लेश्वर, मंगळागौर खेळाचे हुबेहूब प्रतिकृती तयार केल्या होत्या. यावर्षी मात्र वेगळेपण जपण्यासाठी त्यांनी मिरजेचे विसर्जन मिरवणूक साक्षात आपल्या घरात तयार केली आहे. हे पाहण्यासाठी अनेक नागरिकांनी त्यांच्या घरी धाव घेत कलेची पाहणी केली.
नमस्कार, मी शिवानी नामदेव नाईक आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आम्ही घरगुती गणपती गणेशाची आरास आम्ही ह्या ठिकाणी केलेले आमच्या घरी केलेले आहे आणि मिरजेची ऐतिहासिक भव्य मिरवणूक आम्ही दाखवण्याचा प्रयत्न ह्याच्यामध्ये केलेला आहे आणि आपलं मिरज कसं स्वच्छ असावं ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या डेकोरेशनमधून केलेला आहे. मिरजेची भव्य मिरवणूक जी पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे फेमस आहे ते आम्ही ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या कर्नाटक, केरळमधून वेगवेगळ्या ठिकाणातून आपल्या इथे सांस्कृतिक कला त्यांची दाखवण्यासाठी जे लोक येतात, जसे कांतारा ते आम्ही ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. तसंच आपल्या महाराष्ट्राचे ढोल ताशा पथक सुद्धा आम्ही मिरवणुकीत दाखवण्याचा प्रयत्न केला. डॉल्बी पण आहेत, पण त्याच ठिकाणी डॉल्बीचा आवाज कमी ठेवून पण आपण मिरवणूक कशी म्हणजे आपली हौस हे पूर्ण करू शकतो ते पण आम्ही ह्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. परत मिरजेची मिरवणुकीमध्ये जे प्रदूषण होतं, कचरा किंवा ध्वनी प्रदूषण हे सुद्धा कमी करावं ह्यासाठी आम्ही संदेश आमच्या घरगुती गणेशाच्या आरासातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जर नमस्कार, माझं नाव नामदेव महादेव नाईक. मी प्रत्येक टायमाला डेकोरेशन हे जवळजवळ आता 15 वर्ष झाले आम्ही डेकोरेशन करतो आहे. प्रत्येक वर्षी आम्ही काय काय तर नवीन नवीन दाखवत असतो आहे. एखादा मंदिर केलं तर मागच्या वर्षी विठ्ठलांचं म्हणजे पंढरपूर पूर्ण दाखवलं होतं मी, पंढरपूर कसं असतं आहे. यावर्षी आम्ही मिरवणूक, मिरजेचं मिरवणूक कशी असावी त्या पद्धतीनं आम्ही दाखवलेलं आहे. तरी ह्याला आम्हाला 2 महिने लागतात आणि भरपूर वेळ पण द्यावा लागतो आणि.